नमस्कार, Loksanvadमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं हे जे 300वं जयंती वर्ष आहे, या वर्षानिमित्त आपण त्यांच्या विविध पैलूंचा, त्यांच्या जीवनातील विविध अंगांचा आपण एक अभ्यास करण्याचा किंवा त्यांच्याविषयी जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतो आहोत. अहिल्याबाई होळकरांविषयी अनेक त्यांचे गुण आहेत की ज्यांनी त्यांच्या भरोशावर त्यांचा राज्यकारभार केला. त्यामध्ये त्या कणखरसुद्धा होत्या, कारण की कणखर व्यक्ती असल्याशिवाय किंवा कणखर राज्यकर्ता असल्याशिवाय त्यांचं राज्य हे सुरळीत जाऊ शकत नाही हे त्यांना एक 100% हे माहिती होतं. म्हणून त्या जरी धार्मिक होत्या, मृदुभाषी होत्या, परंतु त्या कणखर स्वभावाच्या धनीसुद्धा होत्या. मित्रांनो, आपण थोडंसं जर मागे जातो म्हटलं या संपूर्ण इतिहासामध्ये, तर मल्हारराव होळकरांचा उदय हा खरं तर थोरल्या बाजीरावांच्या काळातच झाला. इसवी सन 1720 ते इसवी सन 1948 सुमारे या 2 शतकांच्या काळात होळकरांनी मराठा राज्याचा जो भारतभर विस्तार झाला, या राज्य विस्तारात मल्हारराव होळकरांचं हे अतिशय मोठं योगदान होतं, महत्त्वाचं योगदान त्यांनी या राज्यविस्तारामध्ये त्यांचं होतं, राहिलेलं आहे. पूर्ण होळकरांचं सैन्य असेल, होळकर परिवार असेल, यांनी फार कष्ट म्हणा किंवा एक मोठं योगदान त्यांनी या सगळ्या विषयात केलेलं आहे. अहिल्याबाई होळकर यांची ख्याती जेव्हा त्या राज्यकारभार करत होत्या आणि जेव्हा त्या राज्यप्रमुख म्हणून झाल्या, उदयास आल्या, तेव्हा अहिल्याबाई होळकरांची ख्याती ही एक आदर्श राज्यकर्ती, उत्तम प्रशासक, कुशल राजनीतिज्ञसुद्धा होती. त्यांना राजकारणसुद्धा फार चांगलं समजायचं. त्या फक्त राज्यकर्त्याच नव्हत्या, तर त्या उत्तम प्रशासकसुद्धा होत्या आणि राजकारणामध्ये सुद्धा त्या फार निपुण होत्या. याची तर चुणूक त्यांनी तेव्हा ज्यांचं लग्न झालं तेव्हा त्यांनी ज्या प्रकारे त्यांनी या संपूर्ण राज्यकारभारामध्ये रस घेतला, तेव्हाच त्यांना ती मल्हारराव होळकरांना त्यांची चुणूक ही जाणवली होती. यासोबतच साहित्य, कला यांचं संवर्धन झालं पाहिजे, यांचं संवर्धन होण्यासाठी त्यांनी घेतलेले निर्णय आणि त्यांनी दिलेलं योगदान हे ऐतिहासिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं असं योगदान आहे. आपलं एकंदरीतच सांस्कृतिक वारसा जपला गेला पाहिजे, कला जपल्या गेल्या पाहिजेत, त्याचं महत्त्व वाढलं पाहिजे, त्याला संपूर्ण देशभरामधील त्याला मागणी मिळाली पाहिजे, उद्योग उभे राहिले पाहिजे, अशासुद्धा स्वभावाच्या आणि अशा मताच्यासुद्धा अहिल्याबाई होळकर होत्या. सोबतच त्या धर्मशील आणि सौम्य स्वभावाच्या असल्या तरीही मी मागे जसं म्हटलं की त्या कणखरपणे निर्णय घेत आणि कणखरपणे आपला राज्यकारभार हा त्या चालवत असत. त्यांची शिस्त फार कडक होती. दरबारातील कामकाजाच्या वेळी सर्वांनी वेळेवर उपस्थित राहिलं पाहिजे आणि कोणीही गैरहजर असू नये हा दंडक त्यांचा होता. त्यासोबतच दरबाराच्या वेळ हा महत्त्वाचा असतोच हे ध्यानात घेऊन कोणीही उगाच दरबाराचा वेळ म्हणजे घेऊ नये, आपण ज्याला म्हणू आजच्या भाषेत टाइमपास करू नये, अशी त्यांची सर्व अधिकाऱ्यांना, त्यांच्या सर्व सरदारांना ताकीद होती. तुकोजी होळकर हे अनेक वर्ष दक्षिण भारतातील मोहिमेवर गुंतलेले होते. त्या दरम्यान मराठे आणि टिपू सुलतान यांची झुंज सुरू होती. त्यावेळी आपल्याला आश्चर्य वाटेल की त्यावेळी सगळा वृत्तांत हा अहिल्यादेवींना हे लिहून कळवत असत की इथे सध्या काय चाललं आहे काय नाही. तुकोजी होळकर हे अहिल्यादेवींना त्या युद्धादरम्यानचं असेल किंवा तिथलं काही मसल्लत असतील, तिथल्या काही पत्रव्यवहार असेल, या संदर्भात त्यांना ते सगळा वृत्तांत हा वेळोवेळी लिहून कळवत असत. टिपू सुलतानशी तुकोजी लढत असताना अहिल्यादेवींनी त्यांना सावधतेने लढावं, त्याच्याशी सलगी करू नये, त्याच्यापासून सावध राहावं असे अनेक सल्ले आपल्या पत्रातून त्यांना दिल्याचे त्यांना आपल्याला आढळते. टिपू सुलतान हा धर्मांध होता याची अनेक उदाहरणं तुकोजींनी अहिल्यादेवींना लिहिलेल्या पत्रामध्ये आपल्याला आढळतात. अहिल्याबाईंनी तुकोजींना टिपू सुलतानपासून सावधतेचा इशारा तर दिला होताच, शिवाय टिपू सुलतान हा मराठ्यांच्या साम्राज्याला किंवा मराठ्यांच्या राज्याला हा एक धर्मसंकट आहे किंवा हा त्यांचा दुश्मन आहे, हा त्यांचा वैरी आहे, हे ठणकावूनसुद्धा अहिल्यादेवींनी तुकोजींना सांगितलं होतं. याविषयी त्या तुकोजींना तर पत्रव्यवहार ह्या करतच असत, सोबतच प्रसंग जर आला तर प्रसंगी त्यांनी पुणे दरबारातही याविषयी अनेक मसलतीसुद्धा सांगितल्या आहेत, अनेक पत्रव्यवहारसुद्धा त्यांनी केल्याचं आपल्याला आढळतं. त्यामुळे राज्याचा शत्रू कोण, राज्याचा मित्र कोण, त्याच्याशी आपण राजनैतिक संबंध कसे प्रस्थापित केले पाहिजे, त्याच्यासोबत राजकारण कसं केलं पाहिजे, हे अहिल्यादेवींना चांगल्या प्रकारे ठाऊक होतं. एकदा त्यांच्या राजकीय मुत्सद्देगिरी किंवा युद्धनीतीचं एक उदाहरण देताना अनेक लोकं सांगतात की गंगोबा चंद्रचूड यांच्या चिथावणीने एकदा राघोबांनी जेव्हा अहिल्यादेवींना सांगितलं की हे राज्य माझं आहे आणि मी तुमच्या राज्यावरती आक्रमण करतो आणि तुम्ही युद्धास तयार राहा, तेव्हा अहिल्यादेवींनी खणखणीत पत्र पाठवून राघोजींनाही त्या युद्धातून माघार घ्यायला लावली होती. असा म्हणजे असं अनेक ठिकाणी बोली भाषेतनं किंवा असे अनेक ठिकाणी किस्से सांगताना, इतिहासातले काही किस्से सांगताना असं सांगितलं जातं की अहिल्यादेवींनी त्यांना असं म्हटलं होतं की बा मी तर युद्धासाठी तयारच आहे, पण तुम्ही जर या युद्धात जर हरलात तर तुम्ही एका स्त्रीपासून आपलं युद्ध हरला आहात, याची नाचक्की तुम्हाला आयुष्यभर जगू देणार नाही आणि तुमचं पूर्ण देशभरामध्ये तुमचं काय तुमचं नावाचं एक अधःपतन होईल, यासाठी तुम्ही तयार राहा, या आशयाचं किंवा या संदर्भाचं पत्र त्यांनी तो पत्रव्यवहार त्यांच्याशी केला होता. आणि अक्षरशः त्यांनी मग युद्धातून माघार घेतल्याचं सुद्धा त्यामध्ये आपल्या असं लक्षात येतं. त्यामुळे त्या अहिल्यादेवी ह्या समजुतीने आणि धोरणीपणाने राजकारण करत असत. कोणीतरी युद्धाला तयार झालं म्हणून आपण युद्ध तयार केलं पाहिजे आणि त्यात त्यांचे सैनिक मारल्या जातील, आपले सैनिक मारल्या जातील, रयतेचं नुकसान होईल, आर्थिक हानी होईल, असं न करता त्या धोरणीपणाने राजकारण करायच्या आणि त्या असं ते करून त्या समोर जात असत. त्यांचा तो राज्यकारभार त्या समोर चालवत असत. रयतेला लुटणाऱ्या अट्टल गुन्हेगारांना त्यांनी कठोरपणे मृत्यूदंड दिल्याचं सुद्धा आपल्याला आढळतं. त्यांनी खूप कडक शिस्त शिक्षा ह्या लूटमार करणाऱ्यांना आणि दुश्मनांना, सैन्याच्या आपल्या एकंदरीत शत्रूंना त्यांनी दिलेल्या आहेत. सोबतच त्यांची एक फार मोठी एक धारणा होती आणि त्यांचं एक समज असा होता की सैन्य ही राज्याची मोठी शक्ती असते, याची अहिल्यादेवींना चांगल्या प्रकारे जाणीव होती. त्यांनी कवायती सैन्याचे दलसुद्धा आपल्या राज्यकारभारामध्ये, आपल्या राज्यामध्ये उभे केले होते. पुणे येथील राजधानीच्या ठिकाणी पुरेसे सैन्य बाळगले जात नाही म्हणून त्यांनी खंतसुद्धा पत्राच्याद्वारे व्यक्त केली होती. त्यांनी पेशव्यांना पत्र लिहिलं होतं की आपलं राजधानी जी आहे ती सैन्याने सुसज्ज असली पाहिजे, सैन्यबळ हे चांगल्या प्रकारे आपण बाळगलं पाहिजे, अशी विनंती, अशा सूचनासुद्धा त्यांनी पेशव्यांना पत्र लिहून केल्या होत्या. त्या पत्रात त्यांनी म्हटलं होतं की आपण फौजेसह बळकट असावे, अशा आशयाचा तो एक मायना होता. तो खूप सुंदर आहे आणि त्याला त्यांना मर्म त्या विषयातलं, त्यातली जाणीव, त्यातली गंभीरता हे त्यांच्या त्या पत्रातून अशी लक्षात येते. असे त्या आग्रहाने सांगत होत्या की सैन्याला शिस्त असली पाहिजे, सैन्याला कवायती शिकवल्या पाहिजे. आजच्या काळामध्ये जसं आपण टेक्नॉलॉजी म्हणतो तसं त्या काळात सैन्याच्या संदर्भातल्या काय नवीन नवीन टेक्नॉलॉजी किंवा नवीन काय बदल आहेत ते आपण स्वीकारले पाहिजे आणि आपला राज्यकारभार हा संरक्षित केला पाहिजे, असा त्यांचा आग्रह होता. अहिल्यादेवींची राजकीय दृष्टी ही फार दूरगामी विचार करणारी होती. त्या फार दूरचा विचार करायच्या. भावी काळात इंग्रज या देशाचे एकमेव शत्रू असतील हे त्यांनी आधीच ओळखले होते आणि त्या संदर्भात त्यांनी आपल्या राज्यकारभारातील प्रमुख सेविका, आपल्या सैन्यातील प्रमुख सरदारांना याविषयी त्यांनी अवगतसुद्धा केले होते आणि त्या दृष्टीने त्या राज्यकारभार करतानासुद्धा आपल्याला काही ठिकाणी दिसते. त्या धर्मशील आणि सौम्य स्वभावाच्या तर होत्याच, हे आपण बघितलंच आहे की त्यांना धर्म, भगवान शंकराची उपासना, आराधना ही फार प्रिय होती. धर्माला त्यांच्या राज्यकारभारामध्ये फार अधिष्ठान होतं. धर्मानीच हे सगळं मला दिलं आहे, जे मी मला हे सगळं चालवायचं, हा त्यांचा विश्वास होता. हे सगळं करत असतानासुद्धा त्या कर्तव्य कठोर होत्या आणि राज्यकारभारात कणखरही होत्या. राज्यकारभार सर्वांना समान न्याय देणारा व्हावा, सुखकर व्हावा, सर्व जनतेचं सुख त्यामध्ये असलं पाहिजे. जनतेला सुखी समाधानी ठेवणारा राज्यकारभार असावा आणि राज्याचे रक्षण करणारा हा राज्यकारभार असावा. हे जर करायचं असेल तर राज्यप्रमुखाला प्रसंगी कणखर हे असलंच पाहिजे, कणखरपणा त्याच्यामध्ये असला पाहिजे, त्यांनी कणखर असावे हे अहिल्यादेवींना एक चांगल्या प्रकारे माहिती होतं. त्यामुळे त्या फार धर्मप्रिय असल्या, धार्मिक असल्या, धार्मिक वृत्तीच्या जरी असल्या तरी त्या कणखर होत्या आणि त्या शिस्तीच्या होत्या, कडक शिस्तीच्या होत्या. अहिल्यादेवींच्या जीवनातील असे असंख्य पैलू आहेत की जे अभ्यासण्यासारखे आहेत आणि त्यामधनं काहीतरी बोध घेण्यासारखा आहे की जो आपल्या येणाऱ्या पिढींना हा सगळ्यांना समजावा, कळावा आणि अहिल्यादेवी नेमक्या काय आहेत हे सगळ्यांना कळावं. या उद्देशानेच आपण लोकसंवादमध्ये त्यांच्या एकूण जीवन कार्याविषयी एक विविध या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचे विविध पैलू आपण समोर आणतो आहोत. पुढील भागामध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.